आपल्या धर्माबाद पोलीस स्टेशन येथे भीम आर्मी भारत एकता मिशनच्या वतीने या ठिकाणी एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये लोहा तालुक्यामधील एका नराधमाने मनुवादी विचारसरणीच्या व्यक्तीने अश्लील भाषेमध्ये इंस्टाग्रामवर, सोशल मीडियावर पोस्ट केलेली आहे, कमेंट केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी महार समाजाची स्त्री व हिंदू धर्माच्या स्त्रीवर एकदम खालच्या पातळीचा उल्लेख त्या ठिकाणी त्यांनी त्याच्या कमेंटमध्ये केलेला आहे. ही खूप अपमानजनक गोष्ट आहे आणि भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून ह्या मुद्द्यावर याचा तीव्र निषेध करत संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये भीम आर्मीच्या वतीने प्रत्येक तालुक्यामध्ये गुन्हा नोंद व्हावा यासाठी निवेदनं देत आहोत. त्याच पद्धतीने आज धर्माबाद पोलीस स्टेशन येथे सुद्धा भीम आर्मीच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहोत. जर आम्ही दिलेल्या निवेदनानुसार अट्रॉसिटी ॲक्टनुसार व आमचे जे मागण्या आहेत त्या मागण्यानुसार जर गुन्हा नोंद झाला नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलने भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून होतील आणि हे असं मी या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. भीम आर्मी यांच्या माध्यमातून आज धर्माबाद पोलीस स्टेशन येथे जे लोह्या तालुक्यामध्ये जे येळी या ठिकाणी महिलेविषयी बौद्ध धर्मातील महिलेविषयी जे अपशब्द वापरलेला आहे, याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहोत. तरी असे प्रकार किंवा महाराष्ट्रात किंवा तालुक्यात पुन्हा गावामध्ये असे घडू नये म्हणून आम्ही एक शांततेच्या प्रकारे हे निवेदन देण्यात आलेले आहे शासनाला. या शासनाने याकडे दुर्लक्ष न करता तात्काळ अशा मनुवाद्याला अटक करून त्याच्यावर गुन्हे दाखल करावे अशी मी आमच्या टीमच्या वतीने, संपूर्ण टीमच्या वतीने शासनाला आवाहन करतो आणि मी हे एवढं बोलून संपवतो. जय भीम, जय भारत.